स्वतःचा आधार स्वतः असलं ना की नको तिथं खचून जाणं कधीच नशिबी येत नाही. कोणासाठी कोण यापेक्षा आपल्यासाठी आपण हे समजलं तर कदाचित डोळ्यांतून येणारं पाणी नक्कीच थांबेल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. आणि त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक छानसा लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय खूप साधा आहे. तर कसं असतं, बऱ्याच जणांच्या मला कमेंट येत असतात, कारण मी आपल्या चॅनलवरती बरेचसे माझ्या स्वामी महाराजांचे आलेले अनुभव शेअर करत असते. त्याचबरोबर सगळे स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांचे मी शेअर करत असते. मग जे काही ज्यांना स्वामींवरती म्हणा किंवा देवावरती म्हणा विश्वास नाही आहे असे लोक बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट करताना दिसतात, पण मी त्याकडे जास्त लक्ष देत नाही. ज्याचे ज्याचे विचार तसे असू शकतात, त्यात काहीच नाही. प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचा अधिकार असतोच असतो. परंतु काहींचा असा अनुभवसुद्धा असतो की त्यांना स्वामींनी, ते खूप स्वामींची सेवा करतात आणि तरीसुद्धा त्यांना स्वामींचा अनुभव येत नाही आणि प्रचिती येत नाही आणि त्यामुळे मग त्यांचा स्वामींवरती विश्वास राहत नाही. आणि असं असतं, आपण आत्ता 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं स्वामी सेवा करतोय आणि लगेच आपल्याला अनुभव आला असं नाही. त्यासाठी वर्षानुवर्ष स्वामींच्या थोडक्यात पायाशी आपल्याला राहावं लागतं आणि मग त्यातूनच अनुभव यावा लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला सुद्धा स्वामींचा अनुभव म्हणजे वाटत असेल की आपल्याला स्वामींचा अनुभव यावा, आपल्याला स्वामींची प्रचिती यावी, आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामींनी दर्शन द्यावं, तर आपल्याला काही गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही फक्त रोज उठणार, एक पारायण करणार, रोज उठणार tarak mantra म्हणत राहणार, रोज उठणार नामस्मरण करत राहणार, फक्त या गोष्टीला अर्थ नाही. आपल्याला फक्त आपण अशा ह्या गोष्टी करून आपल्याला स्वामींचा अनुभव येणार नाही किंवा स्वामी प्रसन्न होणार नाही. तर काही वेळोवेळी आपल्याला आपल्या स्वतःमध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे. त्यामुळेच खऱ्या अर्थानं आपल्याला स्वामींची प्रचिती येणार आहे किंवा अनुभव येणार आहे. तर कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणला किंवा आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टी केल्या तर आपल्याला स्वामींचे अनुभव किंवा स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे तो सुद्धा त्यामुळे मी तुमच्याशी शेअर करते. तर मंडळी, आता जेव्हा मी मागे वळून पाहते, जेव्हा मी 6-7 वर्षांपूर्वी जेव्हा फक्त म्हणजे दर्शन घ्यायचं स्वामींचं, स्वामींचं होतंच फक्त, पण दर्शन घ्यायचं आणि आपली रोजची दैनंदिन कामं करायची, आणि त्यानंतरची आजची माझी स्वामी सेवा. तर मंडळी या ज्या पिरियड आहे, हा जो पिरियड आहे 7 वर्षांच्या अगोदरचा आणि आत्ताचा, तर यामध्ये माझ्या स्वतःमध्ये, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये म्हणा, माझ्या विचारांमध्ये म्हणा, माझ्या सगळ्या म्हणजे पूर्णपणे मी ही संपूर्ण बदललेली आहे. त्याचबरोबर माझ्या मिस्टरांच्या बाबतीत सांगायचं झालं तरी 7 वर्षांपूर्वीचे किंवा 8 वर्षांपूर्वीचे माझे मिस्टर आणि आत्ताचे ते, यामध्ये सुद्धा खूप फरक झालेला आहे. व्यक्तिमत्वात म्हणा, विचारांमध्ये म्हणा, सगळ्याच गोष्टी आपोआप आपोआप बदलतात. अगदी आपण जसे जन्मापासून होतो त्याच्या अगदी वेगळ्या पद्धतीने आपण स्वामी मार्गात आल्यानंतर होत असतो. म्हणजे ज्या काही आपल्याकडून चुका होत असतात, ज्या काही आपण चुकीच्या गोष्टी करत असतो, हळूहळू हळूहळू त्या कमी व्हायला मदत होते. म्हणजे ते कुठल्याही गोष्टी असो, माणूस आहे, माणसाच्या हातून चुका होत असतात, असं काही नाही. बऱ्याचदा आपण काय म्हणतो की अरे हा माझ्याशी असा वागला, मग मी पण त्याच्याशी असंच वागणार, तो मला असं बोललेला आहे की एखाद्या दिवशी मी सुद्धा मग त्याला असंच बोलणार. आणि ही ते खरं तर इथं आपलं चुकतं. समोरचा आपल्याशी कसे का वागाना, त्याचे ते संस्कार आहेत, त्याचा तो पिंड आहे, त्याचे ते विचार आहेत, तो आपल्याशी तसंच वागणार आहे. मग समोरचा आपल्याशी कसं वागला याचा विचार करत बसण्यापेक्षा आपण कसं वागायचं हे आपल्यावरती डिपेंड आहे. म्हणजे कसं असतं की स्वामी मार्गात जेव्हा येतो तेव्हा आपण समोरच्याला प्रत्युत्तर देणं कमी होतो. म्हणजे समोरचा जर बोलला तर आपण बऱ्याच ठिकाणी जोक सपाट म्हणून घेतो की हत्ती उडत होता असा एखादा जर बोलला तर मी खरंच सांगेन की त्याला म्हणायचं हो हत्ती उडत होता आणि मी त्याला माझ्या गॅलरीतच पाहिला. थोडक्यात कसं असतं, जे लोक म्हणजे ज्यांना स्वामींची भक्ती करायला आवडत नाही, काही काही असे बरेचसे असतात की अरे हा आले बघा स्वामी भक्त असे म्हणणारे सुद्धा खूप असतात, कारण त्यांना स्वतःला स्वामींवरती विश्वास नसतो. मग हो आहोत आम्ही स्वामी भक्त किंवा आहोत आहे आमची स्वामींवरती श्रद्धा असं आपण म्हणायचं नाही. आपल्याला बऱ्याचदा असं होतं की राग येतो की अरे मला असं असं समजलं जातं, पण या गोष्टींचा राग न येणं म्हणजे आपण स्वामी मार्गात आहे. आपल्या आपोआप आपल्या ज्या स्वभावात आहे ना, स्वामी सेवेत आल्यानंतर खूप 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 सारा फरक पडतो. तर ही झाली एक गोष्ट की आपल्या जर स्वभावात आपला स्वभाव खूप आक्रमक असेल, खूप चिडचिडा असेल, खूप रागीट तापट स्वभाव असेल तर तो खरंच आपोआप कमी होतो आणि आपण सुद्धा तो स्वभाव म्हणजे आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि यातूनच मग हळूहळू आपल्याला स्वामींचे अनुभव यायला लागतात. त्यानंतर दुसरी गोष्ट कुठली आहे तर स्वामींचे जर अनुभव किंवा स्वामींची प्रचिती जर तुम्हाला यायला हवी असेल ना, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगून, स्वामींना विचारून, स्वामींशी बोलता आली पाहिजे. तुमच्याकडून कुठली चूक झाली आहे, तुम्ही कुठलं चांगलं काम केलंय, तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स आहेत, सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तुम्हाला काही करायचं आहे आयुष्यामध्ये, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगता आल्या पाहिजेत, स्वामींशी बोलता आल्या पाहिजेत. जर तुम्ही स्वामींच्या समोर बसून या गोष्टी बोलू शकता, तर नक्कीच त्या गोष्टी तुम्ही कोणालाही सांगू शकता. असं नाही म्हणजे देवाच्या समोर जर आपण आपली चूक मान्य केली तर याहून मोठी जागा नाही असं मी म्हणेल. जर एखादी चूक तुमच्याकडून झाली असेल तर तुम्ही देवासमोर सुद्धा ते मान्य करू शकता की हो स्वामी, माझ्याकडून अशी अशी चूक झालेली आहे. आणि त्याहून मोठी जागा मला वाटते कुठलीही नाही. कोणाची बघ दुसऱ्यांची माफी मागण्याची आपल्याला गरज नाही. बऱ्याचदा काय होतं की समोरचा व्यक्ती तसा असतो आणि आपल्याकडून नकळत त्याच्या बाबतीत चूक होत असते, पण तो व्यक्तीसुद्धा त्याच पायरीचा असतो की आपल्याला तसं वागायला तो भाग पाडतो. त्यामुळे आपण त्याची माफी मागण्याची काही गरज नाही, कारण तो आपल्याशी तितका क्रूरतेने वागलेला आहे. मग अशा वेळी स्वामींसमोर बसायचं, जे काही तुमच्या मनात चांगलं वाईट असेल ते स्वामींसमोर बसून बोलायचं. तुम्हाला नकळत रडू आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही खरंच तुमच्या विचारांमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये जर बदल घडत असेल हळूहळू, तर स्वामींसमोर बसलं ना आपल्या डोळ्यांमध्ये आपोआप अश्रू येत राहतात. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. कुठेही tarak mantra ऐकू द्या, कुठेही tarak mantra ऐकू आला तरी आपल्या अंगावरती शहारे येत असतात, आपल्या अंगावरती काटे येत असतात. आणि हाच थोडक्यात बदल जो आहे आपल्यात घडलेला त्यालाच तर खरा स्वामीभक्त म्हणतात. की आपल्याला कुठलेही म्हणजे म्हणतात ना, जास्त आनंद झाला तरी आपण त्याच ह्याच्यात असतो, जास्त दुःख झालं तरी आपण त्याच लेवलला विचार करत असतो. आणि त्यात समजायचं की नक्कीच आपल्या व्यक्तिमत्वात काही ना काही बदल झालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मनामध्ये कधीही दुसऱ्यांविषयी द्वेष असता कामा नये. आणि तुम्ही पहा, जेव्हापासून तुम्ही स्वामी सेवा कराल ना, आपोआप वर्ष 2 वर्ष जाऊ द्यात आणि त्यानंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की या सगळ्या गोष्टी आपोआप कमी होतात. आता माणूस आहे, प्रत्येकाला जेलसी होत असते, थोडे एखाद्या व्यक्ती तरी असतो आपल्या आयुष्यामध्ये असा की त्याच्याकडे पाहून आपल्याला वाटू शकतं, कारण आपण माणूसच आहोत. पण स्वामी मार्गात आल्यानंतर किंवा कुठल्याही जर तुम्ही कुठल्या इष्टदेवतेची भक्ती खूप करत असाल, म्हणजे आता वारकरी संप्रदायातील लोक असो, ज्यांना विठ्ठल रुक्मिणींचा खूप लळा असतो, किंवा काही महादेवांचे सुद्धा खूप असे भक्त मी पाहिलेले आहेत. तर अशा लोकांच्या बाबतीत काय होतं, जेव्हा आपण त्या मार्गामध्ये जातो, वारकरी संप्रदाय असो किंवा इतरही गोष्टी, काही काही लोकांचं असं असतं की म्हणजे महाकाल हे सगळं आहे त्यांच्यासाठी, असे सुद्धा लोक मी पाहिलेले आहेत. त्यामुळे जेव्हा आपण आपल्या कुठल्या इष्टदेवतेच्या अगदी जवळ जातो ना, तेव्हा नकळत ज्या काही वाईट गोष्टी असतात ना, आपण जसं जसं देवाच्या जवळ जाऊ तसे तसे ज्या वाईट गोष्टी असतात त्या आपल्यापासून दूर जायला लागतात. आणि मग आपल्याला हळूहळू आपल्या इष्टदेवतेचं, आपल्या स्वामींची प्रचिती यायला लागते आणि स्वामींचे अनुभव आपल्याला यायला लागतात. तर हे अनुभव हे जे आहे मी आत्ता तुम्हाला सांगते ना, तर हे बऱ्याचशा स्वामी भक्तांनी बऱ्याचशा अनुभवांमधून सांगितलेलं आहे. आणि माझ्या बाबतीत सुद्धा सांगायचं झालं तरी बऱ्याचदा असंच होत असतं, कारण जे काही माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम्स येऊ दे, काहीही येऊ दे, मी सगळं स्वामींसमोर बसून बोलत असते. अगदी आमच्या घरामध्ये ज्यावेळी कोणी नसेल तेव्हा बसायचं स्वामींसमोर, छान दिवा लावायचा, जे काही वाटेल ते स्वामींशी बोलायचं. दुःखात असो, सुखात असो, काहीही प्रॉब्लेम असो, कोणाचं बोलणं टोचलेलं असो, कोणाला मी बोललेले असो, सगळं स्वामींसमोर बसून बोलायचं. आणि स्वामी आपोआप आपल्याला त्यातून बाहेर काढतात, आपल्याला त्याच्यातून मार्ग दाखवतात, काही ना काही संकेत स्वामी हे देतच असतात. नाहीतर फक्त आपण रोज उठायचं, पारायण करायची, नामस्मरण करायचं, tarak mantra म्हणायचं, याला काहीच अर्थ नाही. या गोष्टी करून फक्त आपल्याला अनुभव हा स्वामींचा कधीच येणार नाही. त्यानंतर कधीही जर तुम्ही पुरुष असाल तर एक गोष्ट स्वामी मार्गात आल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमच्याकडून कुठल्याही स्त्रीचा अनादर होता कामा नये. कुठलीही स्त्री असो, तुमची मुलगी असो, आई असो, बायको असो, बाहेरच्या कुठल्याही स्त्रिया ज्या तुमच्यासोबत काम करत असो किंवा कोणी तुमच्या संपर्कात असो, तर कधीही आपल्याला आपल्याकडून जी स्त्री आहे ती लक्ष्मी मातेचं रूप आहे, त्यामुळे आपल्याकडे स्त्रियांना खूप मानानं वागवलं जातं. त्यामुळे चुकूनही आपल्याकडून स्त्रियांचा अनादर होता कामा नये. आणि स्वामी मार्गात आल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्याल, या गोष्टी आपोआप कमी होतात. मी फक्त व्हिडिओ बनवायचे म्हणून सांगत नाही, जे खरंच 1-2 वर्ष झाले असतील, जे स्वामी सेवा करत असतील त्यांना स्वतःच्या स्वभावामध्ये झालेला बदल आपोआप दिसत असेल. कारण खूप आक्रमक स्वभावाचे लोक बदललेले मी स्वतः पाहिलेले आहेत. मी खूपदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या मिस्टरांचा स्वभावसुद्धा खूप चिडचिडा, खूप म्हणजे असा थोडक्यात असं पटकन हायपर होण्याचा स्वभाव होता. पण खरंच खूप बदलतो स्वभाव. जेव्हा आपण स्वामींसमोर बसतो ना तेव्हा आपल्यातला अहंकार असतो, अहंभाव असतो, मी पण असतो ना, तो सगळा गळून पडतो आणि आपण फक्त चांगल्या गोष्टी आपल्याला दिसतात. असं स्वामींच्या मार्गात आल्यानंतर होतं. आणि मग हळूहळू आपल्याला स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होते. त्याचबरोबर जर तुम्ही खरंच तुमच्या घरामध्ये रोज पारायण करत असाल तर काही नियम पाळणंसुद्धा गरजेचं आहे. जसं की ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार, ज्या दिवशी तुम्ही स्वामींची पूजा करणार आहात त्या दिवशी तरी तुमच्या घरात मांसाहार व्हायला नको, किंवा मग ज्या दिवशी मांसाहार होणार असेल त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठलीच स्वामींची सेवा करायची नाही. जर छोट्या छोट्या या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्यात ना तर नक्कीच तुम्हाला स्वामींचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या व्यक्तिमत्वात झालेले बदल जेव्हा तुम्ही स्वतः पाहाल तेव्हा तुम्हाला स्वामींचे अनुभव यायला चालू होतील. आपोआप आपोआप जेव्हा तुमच्या मनातील दुसऱ्यांविषयी द्वेष असेल, राग असेल, तुमच्या मनातला अहंभाव असेल, स्वतःच्या स्वभावातला तुमचा अहंकार असेल ना, या गोष्टी हळूहळू कमी व्हायला जेव्हा लागतील तेव्हा तिथून पुढे तुम्हाला स्वामींचे अनुभव किंवा प्रचिती यायला चालू होईल. तर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला असं सांगितलेलं आहे की बऱ्याच जणांचा विश्वास नसतो की स्वामींवरती, की मला अनुभव येत नाहीये, मी खूप वर्ष झालं स्वामींची सेवा करतोय, काहीच होत नाही, तर अशांसाठीच होता. त्यामुळे नक्कीच या गोष्टी लक्षात घ्या आणि नंतर तुम्ही स्वतः सांगाल की हो, नक्कीच माझ्या स्वभावामध्ये बदल झालेला आहे स्वामी सेवेत आल्यापासून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.